हाय, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? बघा माझा पोरगा किती काम शिकला गावाला राहून, तुम्हाला दाखवते. बघा गाय धुतोय मामाची. ए गाय बघा आमच्या, बघा मा काल मी पाईप आणला माझ्यासाठी पण आणि माझ्या भावाला पण आणला पाईप. बघा हा काही सगळा पाईप मी माझ्या भावाला पण आणला आणि मला पण आणला पाईप. हे बघा, हे बघा आता यश गाय धुतोय बघा. किती पोरग कामाचं आहे बघितलं का माझं. साबण लावा बापू, शॅम्पू लावा गाईला, कंडिशन लावा.
शॅम्पू काय ते पांढरे काही आहे होय, पांढरे काही आहे होय, शॅम्पू साबण लावायला.
हा कंडिशन लावा, कंडिशन.
ग बस.
तिची केस बरोबर व्हायला पाहिजे. बघा किती कामाचं माझं पोरग. बघितलं भावांनो. याची पळवशील का तू? ॲडिट करशील घ्यायला? पळवशील का? गाणं लावशील ना?
लाव की आता तुला ते.
मला गाणं येत नाही लावायला. बघा ह्या दोन वर्षामध्ये पोरग माझं फार बदली झालंय बघा. हा नुसत्या गायांच्या, कोंबड्यांच्या, मांजरांच्या सेवा करतंय एकदम. बघा आता त्या गाईला बिचारी खाल्लं पिलं, तिला खायला पिला घातलं, तिला घाण वाटला म्हणून का तिथं शान त्यांनी साईडला ओढलं आणि का तिला लगेच धुवून काढायला लागला एकदम. किती मला माझ्या भावाला मदत करतो बघा. बघितलं का हा ब्लॉग माझा असा कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा. ठीक आहे. आता चला मी कोंबड्या सोलती बघा, मी पण किती काम करते बघा. आता कोंबड्याकडे चालली अंडी बघायला. हम्म कोंबड्याने अंडी घातली का नाही घातली काय माहित हो का. कोंबड्यांनो good morning, good morning, good morning, good morning. अगं काय रीत बात आहे का नाही गुड मॉर्निंग बोलायचं? हा या बाहेर कोंबड्यांनो, good morning, good morning, good morning. काय रीत भात आहेच नाही कोंबड्यांना. गुड मॉर्निंग. जावा तिकडे पाटल्याच्या उसात जावा, हागून या तिकडे जाऊन या. बाया कोणाची नजर लागली काय माहित, कोंबडी अंड दे ना आल्यापासून. बघा एक पण अंड भेटायला दोन दिवस झालं, काय माहित कोणाची नजर लागली. या कोंबड्यांनो जावा बाहेर हागून या, पाटल्याच्या उसात जाऊन हागून या आणि धुवून बिवून या जरा. काय तसं येऊ नका खरकाट्या घेऊन काय. हा बघा लगेच त्यांना खायला पण टाकलं, बघितलं का हो का. अगं लांब जाऊन तिकडे पट्टी करा, तिथं हागू बिगू नका. का तिकडे जावा पटलं ते उसात जावा हागायला जावा. गेल्या बाय किती समजा कोंबड्या आहेत माझ्या, बघितलं का काय खरं बाया कोंबड्या किती बाया समजदार आहेत त्या. कोणतं बदाम खात्यात. आता हे कोंबडं कोणाचं आलं माघारी? चला माघारी जावा, पाटल्या उसात जावा हागायला, जावा माघारी. तिकडे पाटल्याने हाकलून लावलं काय माझ्या कोंबड्यांना. अगं पाटलीन बाय जावा पाटलाच्या उसात जावा, हागून या. चला जावा लवकर, चला की जावा की जावा तिकडे पाटलाच्या उसात जावा. कोंबड्या ऐकतच नाही म्हणतात, हागायला नाही लागलं म्हणतात. आम्हाला कसं लागतं बस सकाळ उठलं की लागतंय, कोंबड्या का नाही लागत. अच्छा आता लय वेळ उशीर झाला, कोंबड्या हागून बसल्या, खायला लागल्या बघा इकडे तिकडे पडलेलं. तुम्हाला हागाय नाही लागलं बाई? बरं हागायला लागलं तिकडे जावा पाटलाच्या उसात जावा, धुवून बिवून या. चला आता येस काय बघा अजून झालं का नाही येस? गाय किती शांत आहे बघितली का? गाय किती शांत आहे बघा. येस बरंच लावून धुतोय बघा. माझी भाऊजाई स्वयंपाक करायला लागली. दोन भाकऱ्या करायच्या होत्या म्हणून मी तिला नाही करू लागितल्या, नंतर कालवण मी करणार आहे. सवना किती भाकऱ्या केल्या का बाई? भाकऱ्या किती केल्या?
पाच सहा.
आता मला म्हणजे दोन करायच्या आणि पाच सहा कशा केल्या?
दोन कोणाच्या नाकात घालायचे.
अगं बाया मला तर म्हणजे दोनच भाकऱ्या करायच्या होत्या म्हणून म्हणलं.
तेच की म्हणून म्हणलं दोन कुणाच्या नाकात तुम्हाला तर सारखं लागतंय
बघा बाया बघा काय लागतंय मला.
खायला, मग काय लागतंय?
नको बाय खायला, माझ्या भावाचं घर आहे, माझ्या बापाचं घर आहे.
भावाचं मग काय दोन भाकरी कुणाच्या नाकात घालायचं?
हा सारखं माझ्या खाण्यावर लक्ष, मी किती खाते किती खाते म्हणून.
तेच की नजर लावली.
हा नजर लावायला लागली काय माझ्या खाण्यावर? बघा सवरणे माझे किती कामाची.
वर नाही कोण बसले इथं हाय अख्खे जण.
बघा बाबानो मला म्हणली दोन भाकऱ्या करायच्यात, तर मी दिलं बाय पोरांना, माझ्या पोराला दिलं मी चीज पराठा बनवून. काजूला सोलनमध्ये मला नको, मला म्हणले चीज पराठा. आता बसली मी निवांत बघा, माझा ब्लॉग बनवते एकदम. आता कालवण मी करते, कालवणची रेसिपी दाखवणार आहे मी. बघ आता मासा करायच्यात ना, मासा येतात अकरा वाजता.
चावत नाही ते.
तर तिला म्हटलं कर मग भाकऱ्या, दोन भाकऱ्या चपात्या. मग चपात नाही करायचं, चपात नाही करायचं, भाकऱ्याच करते. किती भाकऱ्या केल्या बघ, बघा किती मस्त भाकरी केली बघितले का?
ती पण परत येते का?
पाटाची हात आग बाय तुटल हो का, कागदागत भाकरी केली का नाही? चुलीवल्या भाकऱ्या बघा, एक झाली बघा, पाटाच्या हात भाकरी बघा, दोन तीन झाल्या, हे तीन झाले हो का. हे बघा किती बघा टोपल्यामध्ये भाकरी किती बघा. आता हे झाली एक भाकर, ही झाली दोन भाकर, ही झाली तीन भाकर, ही झाली चार भाकर, आणि ती पाच आणि सहा आणि सात, सात भाकऱ्या केल्या बघा. पाळ्यामध्ये एक भाकरी आहे. अगं फुकाने फुकणी तिला फुक फु फुकल जरा बघा.
अगं फुकणी.
मला म्हणते फुकणी, मी काय तुला फुकणी वाटते वै ग? हा बघा बघा भावानं बहिणीनं तुम्हीच बघा, लय दूर होता माहितीये का. आता इथं खोली बांधायची या, मग का ऊन पडलंय ना, नऊ दहा वाजल्या की लगेच ऊन येतं बघा. माहिती आहे म्हणून आहे ना ती माझी रेसिपी चांगली येत नाही. सकाळी आपण लवकर उठून करते, पण आता कसं आता म्हणजे आता रेसिपी काय बनवायचं हो, दिवाळीत आम्हाला नाही बनवायची.
हेच कालवण भाकरी रोजचं. मग तेच दाखवून टाकून तुम्ही माणसां खेळालाय. तुम्हाला हे बघायचं असेल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा आम्हाला, तुमचं कालवण भाकरी पण चालेल, काय असेल चटणी भाकर असेल. आता मी तुम्ही म्हणसाल मुंबईवरून बाय आली, स्मिता आली, काय चांगलं चुंगलं खाता असेल, कसं खाणार भावांनो? मला लोकांचं पहिलं कर्ज द्यायला लागेल ना, बरोबर आहे की नाही? मग खायला पियला तर खाऊया. चला आता मासा सांगितलं भावाला, भाऊ माझा आणतोय मासं. पोरगी काम हो का शाळेचा अभ्यास करते दिवाळीचा, पोरगा माझा मेहनत करते. तुला नाही दिवाळीचा अभ्यास यश? पोरगा माझा किती मेहनत करते बघितलं का? बघा किती भारी मज धुतली बघा, थांबा तुम्हाला दाखवते. बघा शान उचलते, पाणी काढते, पोरगा माझा किती मेहनत करते बघितलं का? बघा गाय किती भारी धुतली बघितलं भावानं? बघा ए एकच नंबर, नाद नाही करायचा. म्हणजे स्वतः तिने घाण केली ते सगळं धुतंय बघा. बघा गाय किती भारी धुतली बघितलं का? एकच नंबर. तुम्हाला गाय घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता बघा, माझ्या भावाला कॉन्टॅक्ट करा. माझा भाऊ विकतो गाया घेतो. काय बघा गाय किती मस्त धुतली का नाही, किती छान वाटते का नाही बघा. आणि सगळं त्या खालचं पण धुवून टाकलं का बघा. लेकरू किती काम करते बघितलं का? आता सुट्ट्या लागल्या मग करतंय पोरगं. परिस्थिती माणसाला काय काय शिकवते बघितलं ना भावानं? बघा हे सगळं ते स्वच्छ करून टाकलं, गोटा बिटा गाई धुतली चांगली यशनी. ते गाईचं केस बिस सगळे धुवायला लागतात ना. कसा वाटला हा आमचा ब्लॉग छोटासा, माझा यशचा माझा आणि घरातलं सगळं वातावरण तुम्हाला दाखवले. आता बघा अजून काय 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 होतंय दिवसभर, काय काम करतो काय नाही यश तुम्हाला दाखवते. पाटलाच्या शेरडा आला तिकडं. काय झालं कोंबड्यांना? अगं पाटलीन बाई आम्ही कोपऱ्या कोंबड्या पाळाव का नाही पाळाव? बघा पाटलीन बाई म्हणते माझ्या उसात कोंबड्या चालल्या. अगं तुझ्या उसाला खात पाणी देतात माझ्या कोंबड्या. आ बघा पाटलीबाई म्हणती तुझ्या कोंबड्या माझ्या तिकडे जातात, घराकडे जात्यात. आता त्या बाप्पा कोंबड्या काय म्हणतात, उठलं की आम्हाला पाटलीबाईचं घर बघायचं असतं. तो कधी पाटलीबाई तिकडे जाते. मग सारखं आमच्या कोंबड्या किती जीव लावते त्या पाटलीबाईला, अजिबात कळत नाही पाटलीबाईला एकदम. माझा कोंबड्या कुत्रं पाटलीबाईला जीव लावतंय हा. आणि पाटलीबाई बघा काय करते, कोंबड्याला म्हणते खुर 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 खुर. काय बाया पाटलीबाई, काय झालं मोठू? मला कोंबड्या हलाव हलाव ना बिर्याणी बनवायची होती कोणाला, माझ्या मोटूला. पण ते काय झालं मला करायचं नव्हतं ना. काय झालं बाबू, काय झालं, काय झालं? एवढं प्रेम नको करू मला, नको करू एवढं प्रेम मला. त्याला बिर्याणी बनवायची मला करायचं नव्हतं ना, म्हणून मी नव्हतं काय स्वयंपाक बिपाक केला चार पाच म्हणजे पाच दिवस. आता बघा त्याला काय बापू, काय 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 माझ्या सोन्या, काय पाहिजे तुला, काय पाहिजे, काय पाहिजे? बिर्याणी. अरे बनवती बनवती बनवती, शांत बस, बनवती बापू. ती म्हणतोय नुसतं तू बोल बच्चन करून गेली आणि मला बिर्याणी नाही दिली. बनवती बापू, बनवती तुला बिर्याणी बनवणार आज, आज बनवणार आज. आज आपण ह्याला बिर्याणी बनवू, रेसिपी टाकते माझ्या मोतीसाठी. काय तुला बनवणार आज. बाबा शांत बसलं, बघितलं ना बाबांना मुका जत्रा पण आश लागते रे. आपण तर इन्सान आहे, म्हणून तुम्ही कधी कोणाला वादा केलेला नि ते निभवत जावा. किती शांत बसले कुत्रं, बघितलं का? हा विचार करा तुम्ही. मुक्या जत्राबाला आस लागली होती बिर्याणीची, त्याला म्हणलं मी करते करते, तेव्हा ती म्हणते तो का शांत बसलं, बघितलं का? बघितलं तुम्ही? आता हे अर्धा किलो मला चिकन आणलं, मला आणली अर्धा किलो बनवते चिकन, मोतीसाठी बिर्याणी बनवती, त्याला खायला देते, त्याचा छोटासा व्हिडिओ काढते. किती शांत बसलं बघितलं का? म्हणतं ती मला भांडत होतं कशामुळे, काय भांडत होतं? तू मला बोलली की बिर्याणी करती बिर्याणी करती बिर्याणी करती. हा होय ना मोती, बिर्याणी पाहिजे मोती, ए मोती, बघितलं का? त्याला माहीत झालं देणार आहे माझी, देणार. आता बनवू, आज बनवू, हा आज बनवू बिर्याणी बनवू. दुसरं कुत्रं आलं ना ते बाहेर, दुसरं कुत्रं आलं मग बघते काय झालं, काय झालं, काय झालं बापू, काय झालं? नको चावत जाऊ कोणाला. काय बाबू, ए मोमो, आज बिर्याणी बनवू बघ का दोघीसाठी आमच्या दोघी. काय झालं, काय झालं, काय झालं रे सोन्या, काय झालं, काय झालं, काय झालं? बघा किती शांत बसले, त्याला बिर्याणी खायची म्हणून.
चिंग्या बोले कू.
चला आपण आहे ना सगळं तुम्हाला हा ब्लॉग माझ्या इथं संपवते, जरा थोडंसं काय दाखवते अजून. काय रे माझ्या पोरा किती काम सांगतो या. हा
ए पोरा, गोरा धुवून काढ, शानू चल.
बघा
हा.
बघा किती पोरग माझं काम करतंय. त्या दिवाळीला कपडे किती आहेत दादा, दादा हो.
ए मुरगा टाकून दे.
ए दादा, त्या पोरा का कपडे किती दिवाळीला दे की त्या पोरा पाच हजार माझ्या. हा पोरा कपडे नाहीत काय नाही दिवाळीला, मी पण नाही घेतली त्याला कपडे. कोणी कपडे घ्यायचे बरं? हा सगळं काम करतोय हो का, सगळ्या नाळ्या बिळ्या धुतोय हो का. बघितलं का किती काम करतोय. शान उचललं हो का त्याने, पाठीमध्ये शान टाकलं. यश अरे बास करू नको, एवढी मेहनत नको करू बापू. यश मेहनत करू नको, तुला कोण काम सांगते बाळा.
गबस. गबस.
पोरगा वांगा झालंय माझं बाळा की आहो. हा अहो मी दोन शीच स्पर्धा त्याला बनवून दिला. आता पैलवान आहे माझा पैलवान, नाद करा. मी यशला आहे ना, आता जेव्हा यश अठरा वर्षा पूर्ण झाला ना, त्याला बाईक नवीन घेऊन देणार आहे बाईक. हा जाऊन द्यावं त्याला, तो कोण माझ्याशिवाय देणार? त्याने कुणा मागायचं? त्याने हट्ट कुणाला करायचा? मलाच करणार ना. तो मला मागत नाही काय, पण मी त्याच्या भावना समजू शकते. घेणार घेणार. त्याला आयफोन घेतला का नाही मी? न मागता घेतला. मग गाडी काय चीज आहे? त्याला म्हटलं गाडी घे बाबा, पण लांब जायचं ना कुठं, काहीच नाही, इथल्या इथं आपल्याला चालवायची. काय म्हणजे मला कुठं जायचं म्हणजे इथल्या इथं जायचं म्हणजे आपण जाऊ जाऊ गाडीवर. तो तू अठरा वर्षाचा कुठं आहे आता, तर सतरा वर्षाचा आहे. किती महिने बाकी आहे यश?
माना.
यशला द्या ना मी सरप्राईज, सरप्राईज गाडी खरंच घ्या. तुम्हाला काय वाटते? यशला मी सरप्राईज गाडी देणार का? पाणी भरायला लागला आता बघा. जिंदगी एक कपडे हे आला भांडीवाला. ए भांडीवाला काय आहे बाबा कायला? बाबा काय आला? काय आहे कायला? भांडी आहे, भांगार नाही बाई. मला भांगार विकायचं होतं थोडंसं. कसं किलो घेणार लोकांनी? वीस रुपये किलो. आणि तुमचं सामान द्यायचं म्हणजे माग
काय तर भांडे आम्ही आम्ही पण मागच आणतो.
काय व पाटा आहे की तुमची भांडी हो का?
हम्म.
काय बाया, मला पूर्णाची हो का, मला इटलीचा कुकर पाहिजे, इटलीचा कुकर आहे का?
इथलीच होय.
पण भेटन
पंधराशे रुपये कोण
पंधराशे रुपयापर्यंत. तुमचं म्हणणं की माग बघा
काय मी पण दुकानातच आणतो की.
पंधराशे रुपयाला कुकर. अहो शे दोनशे रुपये लय झालं त्याला.
होय.
आ का बरं?
बरोबर. हो.
म्हणजे आमचं स्वस्त आणि तुमचं माग. पाटी किती देता? पाटी एक ते पाटी बघा, ही पाटी किती देताय जर्मलची?
हं. जर्मनचं पाटे का?
हा चिवडा बनवायला आता दिवाळीचा चिवडा बनवायला लागल. दिवाळी केली का ना तुम्ही?
सातशे रुपयाला बसतं.
बाया लय महाग आहे. कशी किलो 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 आहे का ती?
हं?
किलो आहे का?
किलोवर किलोवर कसं आहे?
मग दाखवा बरं एक पाटी मला, वजून त्याचा अंदाज बघून द्या, अंदाज बघून द्या मला.
हं? हं? केवढ्यापर्यंत घ्यायचं?
आता तुम्ही दाखवाय करणार तुम्ही केवढ्या पण.
काय मोबाईलमध्ये काय?
अहो तुम्ही फेमस होताय की. हा कशाचा तुम्ही गरीब आहे?
हो, आ, गरीब माणूस आहे आम्ही. हो.
हा कुठे राहता तुम्ही?
हं?
कुठे राहता?
जंक्शन.
जंक्शन राहतात बघा. जाऊन द्या जाऊन द्या. मी तुम्ही दुपारी वाटलं तुम्ही मला भांगार सामान काढायचंय माझे ते एक रूम मध्ये भांगार सगळं सामान भरले तुम्ही ते मग काढेन उद्या या सकाळ टायमाला, ठीक आहे?
बरं बरं, चल. चालतं. बरं.
वाटलं ते इटलीचा कुकर घेऊन या.
बरं बरं.
अयो बाबा हसायला लागला बाया, तुम्ही हसला लय भारी दिसताय हो.
<laughs> काय झालं माहिती आहे का, माझ्या आईच्या घरामध्ये लई भंगार सामान भरलं या, सगळं भंगार गोळा करते एक साईडला होती विकून टाकते. काय होतंय माहिती आहे का, एवढं मोठं भंगार सामान ते घरामध्ये राहतंय ना, तर ते घरात एकदम भरल्यागत होतं या. ठीक आहे, तर का इथला हो का इथं पोराने माझ्या किल्ला बनवायला लागला. इथं इथलं सगळं साफसफाई केली माझ्या पोराने, तिथं तो काय कोंबड्या तिथं मांडलं. किती पोरगं माझं काम करतंय बघितलं का. आता माझा भाऊ माझ्या पोरा कपडे घेतो म्हणलाय, बघू कपडे घेतोय का.
तिथं आतमध्ये टाकतो की
बसली बाई निवांत बसते मी एकदा.
पुन्हा लावा येईल.
चहा पिली, दोन चपात्या खाल्या, आता ने टेन्शन नाही. यसला पराठा बनवून दिला, टेन्शन नाही. यस आता यसला सुट्टी लागली कॉलेजची, तो आपलं गुरं बिरं काय ना काय बघतोय आपलं, कुठं जाण तो पण जाईन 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 कुठं. त्याला मुंबईला जायचं होतं, तर आता बघू आता काय होतंय काय नाही त्याला. ठीक आहे, चला अजून तुम्हाला मुहूर्त दाखवते. बघा तो मी व्हिडिओ बनवताना माझा आहे ना कॅमेरा बंद होता, पण माझ्या पोराने सगळं काम करून हा पाईप गोळा करून बघा गुरांना खाया टाकून, माझा फोन फोन बंद होता, मी फोनमध्ये बोलत होते मग तितका त्याने थांबला नाही हो का. त्याने गुराला खाया टाकून गाई धुतली बितली चांगली धुतली गाई, इथलं साफसफाई केली माझ्या पोराने. त्याच्यानंतर का गाईला खाया टाकलं, थांबा तुम्हाला दाखवता माझ्या पोराने बघा सगळे गाई स्वच्छ धुवून बिवून हे सगळं धुवून बिवून गाईला बघा किती मस्त तयार केली आणि तिला खाया बिया टाकून हा बघा पाईप गोळा करून त्याने इथं जाग्यावर ठेवून दिला बघा. हे बघा सगळं एकदम स्वच्छ करून गेलं बघा माझं पोरगं. बघा किती मेहनत करते माझं पोरगं, बघितलं का बघा. बघा भावानं किती माझं लेकरू कुठे गेला यश, यश कुठे गेला आता. मी फोनवर थोडंसं बोलत होती तितकं त्याने पटापट पटा केलं, तर थांबला पण नाही. म्हणजे विचार करा, आणि मी खोटं नाही बोलत, घरात कॅमेरा पण आहे आपल्या, मी कॅमेरामधलं पण रेकॉर्डिंग करून टाकू शकते ह्याच्यामध्ये की त्याने हे सगळं केलं म्हणून. पण आता यश काय देणार नाही, तुम्हाला माहिती आहे यश तसं नाही एकदम, त्या दिखावा नाही आवडत एकदम, तुझी आहे ते रिअल दाखवतो एकदम. आता कुठं बाहेर गेला यश, अच्छा बाथरूममध्ये गेलाय. ठीक आहे चला का. ही पण इथं पडले एका साईडला, मी ठेवते उचलून. ह्याला म्हणतात खोरं, गव्हाने साफ करायची खोरं बिरं असतं ना ते आहे. ठीक आहे चला. नाही ना त्यावेळी त्याने हात पाय धुतलं नाही काय नाही. मला तू फोनवर आहे तर हाता काय झालं तुझ्या?
हा ती मुरगाच भरत होतो.
बघा मुरगास म्हणजे काय असतं, त्या गुरांना खायचं असलं बघा हात पण धुतला नाही लेकरांनी, काहीच नाही.
असतंय ती.
चला अजून तुम्हाला दाखवते. चला तर मी आंघोळ बिंघोळ करून माझ्या घरी आले, इकडच्या घरी मी. बघा इकडच्या घरात इकडच्या घरी साफसफाई काल केली मी जरा, आता दरवाजा खोलती बिलती, गहू बिव काल दळून आणल्यात. बघा हे माझं घर आहे बघा. हा ब्लॉग कसा वाटला कसं नाही नक्की सांगा.
बघा कसं मस्त वाटतं झाडाखाली बसल्यावर, हे केल्यावर. हे बघा माझं घर, केवढी जागा आहे माहिती आहे का? गा जागा खूप आहे एकदम. बघा, चला घरात जाऊ. चला दर्जा खोलला बिल्ला, आता बसती घरात, काय काम नाही आता, काहीच नाही. ठीक आहे, तर हा ब्लॉग मी तर समजव संपवते. कंटाळा आज आला एकदम, सुस्ती आली एकदम. काम पण घरात केलं मी. आता काल मी दळून बिळून आणले बघा, पिठं आणले, काय दळून आणले, डब्या बिब्यात भरून ठेवती. देव तिथं देव मानती आणि जरा थोडंसं जरा फुलं बिलं आणते जरा, दिवाळी आहे. ठीक आहे, चला भावानं बहिणीनं, हा ब्लॉग मी इथं थांबवते. बाय.